गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर आज आपण jilhaynusar palakmantri बघूया. प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री इथे दिलेली लिस्ट टाकत आहे मी. प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री टाकलेले आहे मी. आणि जिल्ह्या कोणती पण एक्झाम असो जिल्ह्याची, ती पालकमंत्र्यावर क्वेश्चन येतातच. या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री को कोण आहे असं. तर बघा, जिल्हावाईज पालकमंत्री नवीन लिस्ट दोन हजार चोवीसनुसार बघा. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? तर सुरेश खाडे आहे. सुरेश खाडे हे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. सातारा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? तर शंभूराज देसाई आहे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री. सोलापूरचे पालकमंत्री आहे चंद्रकांत दादा पाटील, चंद्रकांत पाटील सोलापूरचे आहे पालकमंत्री. कोल्हापूरचे पालकमंत्री कोण आहे? तर हसन मुश्रीफ हे कोल्हापूरचे पालकमंत्री आहे. पुण्याचे पालकमंत्री कोण आहे? तर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहे अजित पवार. अजित पवार हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? तर अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री बघा चंद्रकांत दादा पाटील म्हणजे चंद्रकांत पाटील. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहे दिलीप वळसे पाटील. दिलीप वळसे पाटील हे बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. यवतमाळचे पालकमंत्री कोण आहे? तर संजय राठोड हे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड आहे. बघा, संजय राठोड यांच्याकडे यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे दोन जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते. ती समोर लिस्ट दिली आहे मी konakade kiti jilhe आहे म्हणून. तर आता स सरळ सरळ नाव बघा, यवतमाळचे संजय राठोड, वाशिमचे पण संजय राठोड. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? तर विजयकुमार गावित हे भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. चंद्रपूरचे पालकमंत्री आहे सुधीर मुनगंटीवार. तर सुधीर मुनगंटीवार हे चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. आणि गडचिरोलीचे पालकमंत्री कोण आहे? तर देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहे, देवेंद्र फडणवीस. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? तर गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम हे गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. तर धर्मराव बाबा आत्राम. नागपूरचे पालकमंत्री कोण आहे? तर नागपूरचे पालकमंत्री आहे देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे पालकमंत्री आहे. वर्धेचे पालकमंत्री कोण आहे? वर्धा जिल्ह्याचे तर सुधीर मुनगंटीवार हे वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, सुधीर मुनगंटीवार. लक्षात ठेवा. तर वर्धा जिल्ह्याचे सुधीर मुनगंटीवार लक्षात ठेवा.
नेक्स्ट आहे अहमदनगर जिल्ह्याचे कोण आहेत? तर राधाकृष्ण विखे पाटील हे अहमदनगर अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे राधाकृष्ण विखे पाटील. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आहे गिरी गिरीश महाजन. धुळे जिल्ह्याचे गिरीश महाजन आहे. जळगाव जिल्ह्याचे गुलाबराव पाटील आहे. जळगाव जिल्हा गुलाबराव पाटील यांच्याकडे आहे. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील आहेत. तर कोण आहे नंदुरबार जिल्ह्याचे? अनिल पाटील, लक्षात ठेवा. नाशिक जिल्ह्याचे दादा भुसे आहेत. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे. नेक्स्ट आहे छत्रपती संभाजीनगर संदीपान भुमरे. छत्रपती संभाजीनगरचे आहे संदीपान भुमरे पालकमंत्री. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? तर धनंजय मुंडे. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? अतुल सावे. तर जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे. धाराशिवचे पालकमंत्री, धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत. तर कोण आहे? तानाजी सावंत. तर कोणत्या पण जिल्ह्याचे पालकमंत्री विचारू शकतात, असं काही नाही का ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला त्या जिल्ह्याचे पालकमंत्री विचारतील. कोणत्या पण जिल्ह्याचे पालकमंत्री विचारू शकतात. धाराशिव तानाजी सावंत बघितले. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन. परभणीचे संजय बनसोडे. परभणीचे कोण आहे? संजय बनसोडे. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अब्दुल सत्तार. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटील अकोला जिल्हा. सोलापूर जिल्ह्याचे चंद्रकांत दादा पाटील. अमरावतीचे चंद्रकांत पाटील. वर्धाचे सुधीर मुनगंटीवार. भंडाराचे डॉक्टर विजयकुमार गावित. बुलढाण्याचे दिलीप वळसे पाटील. बुलढाण्याचे कोण आहे? दिलीप वळसे पाटील. कोल्हापूरचे हसन मुश्रीफ. गोंदिया धर्मराव बाबा आत्राम. आणि धाराशिवचे तानाजी सावंत. पालघरचे रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे पालघरचे आहे पालकमंत्री. तानाजी सावंत हे धाराशिवचे. नेक्स्ट रवींद्र चव्हाण हे पालघर आणि सिंधुदुर्ग दोन जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. पालघर आणि सिंधुदुर्गचे रवींद्र चव्हाण. अब्दुल सत्तार हे हिंगोलीचे आहे पालकमंत्री, हिंगोली जिल्ह्याचे, लक्षात ठेवा. कोणाकडे दोन जिल्हे, कोणाकडे एक जिल्हा असं आहे ते. दीपक केसरकर यांच्याकडे केसरकर यांच्याकडे कोणते? मुंबई शहर आणि कोल्हापूर. मुंबई शहर आणि कोल्हापूर. जोड्या लावायसाठी सुद्धा येऊ शकते असे क्वेश्चन तुम्हाला, कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे असं. त्याच्यामुळे नीट लक्षात ठेवा आणि लेक्चर परत परत वाचा, जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल व्यवस्थित. हसन मुश्रीफ कोल्हापूरचे आहे.
दीपक केसरकर यांच्याकडे दोन जिल्हे आहेत, कोल्हापूर आणि मुंबई शहर. आणि हसन मुश्रीफ कोल्हापूर, म्हणजे दोन दोघांकडे आहे का याच्यात? दोघांकडे आलेलं आहे तेच, कोल्हापूर आणि दीपक केसरकर आणि हसन मुश्रीफ. धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे गोंदिया, अतुल सावे यांच्याकडे जालना, धनंजय मुंडे यांच्याकडे बीड, संजय बनसोडे परभणी, गुलाबराव पाटील जळगावचे, दिलीप वळसे पाटील बुलढाणा, दादा भुसे नाशिक, संजय राठोड यवतमाळ आणि वाशिमचे संजय राठोड आहेत, सुरेश खाडे सांगलीचे, संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगर, संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगरचे, उदय सावंत रत्नागिरी रायगड, रत्नागिरी आणि रायगडचे कोण आहे तर उदय सावंत आहे, सामंत. देवेंद्र फडणवीस नागपूर आणि गडचिरोली दोन जिल्ह्याचे पालकमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, गडचिरोली आणि नागपूर. पुणेचे माहिती आहे अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील अकोला आणि अहमदनगर दोन जिल्ह्याचे, राधाकृष्ण विखे पाटील अकोला आणि अहमदनगर. चंद्रकांत पाटील सोलापूर आणि अमरावती दोन जिल्हे आहेत त्यांच्याकडे सुद्धा, सोलापूर आणि अमरावती लक्षात ठेवा. सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे सुद्धा दोन जिल्हे, चंद्रपूर आणि वर्धा. सुधीर मुनगंटीवार वर्धा आणि चंद्रपूर. विजयकुमार गावित भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. गिरीश महाजन धुळे, लातूर आणि नांदेड यांच्याकडे तीन जिल्हे आहेत. गिरीश महाजनकडे धुळे, लातूर आणि नांदेड, धुळे, लातूर आणि नांदेड असे तीन जिल्हे आहेत गिरीश महाजन यांच्याकडे, लक्षात ठेवा. बीड धनंजय मुंडे, परभणी संजय बनसोडे, नंदुरबार अनिल पाटील, अनिल पाटील नंदुरबार. शंभूराज देसाई सातारा आणि ठाणे, शंभूराज देसाई यांच्याकडे सातारा आणि ठाणे. मंगल प्रभात लोढा यांच्याकडे मुंबई उपनगर आहे. चला तर ही झाली आपली लिस्ट संपूर्ण, तुम्ही व्यवस्थित वाचा आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल आणि तुमचे दोन मार्क नक्कीच भेटणार याच्यात. आणि जोड्या लावायला आलं तर चार पाच मार्काला तर येतीलच. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांना.